आता तेलामध्ये फ्राय करायचे चिकन आपल्याला. तर मंडळी, welcome back to new vlog. तर आज आपण बनवणार आहे green chicken. अगदी सोपी पद्धत आहे, कमी साहित्य लागणार आहे आणि पटकन अशी होणारी आहे. तर चला त्यासाठी काय काय साहित्य लागते हे आपण बघूया. तर हे बघा, इथे मी चिकन घेतलं आहे पाव किलो आणि थोडंसं जास्त आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर घेतले, पुदिना घेतला आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक मोठा अख्खा कांदा घेतला आहे, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, अद्रक, दही, हळद, काळी मिरी पावडर आणि चवीनुसार मीठ. आता आपल्याला वाटण करायचंय, तर मी सांगते काय काय घ्यायचं ते. हे बघा, पहिलं आपण कोथिंबीर घेऊया, त्याच्यानंतर पुदिना. मी इथे पाच मिरच्या घेतल्यात हिरव्या. तुम्हाला किती तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही मिरची घ्या आणि असे तोडून टाका, म्हणजे पटकन ते बारीक होतील. त्याच्यानंतर अद्रक, लसूण, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्याची वरची साल काढलेली नाही आहे, असंच घेतलेलं आहे. आता हे सगळं टाकलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे मी आता मिक्सरला वाटून घेते. हे बघा, आता आपलं वाटण झालेलं आहे. तर आता आपण आता हे मिक्स करूया. तर चिकन घेतलंय, त्याच्यामध्ये काळी मिरी पावडर टाकायची, हळद, त्यानंतर आपण हे बारीक हिरवं वाटण केलेलं आहे ते आता आपण ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. त्यानंतर दही घेतलं आहे, इथे मी दोन मोठे चमचे दही घेतलेले आहे, तर ह्याच्यामध्ये हे दही टाकायचं आणि चवीनुसार मीठ. तर हे सगळं आता आपण मिक्स करायचं.
आता बघू शकता हे आता आपलं सगळं मिक्स झालेलं आहे आणि हे आपण अर्धा तास ठेवणार आहे. तर मंडळी, आता मी इथे पॅन तापत ठेवलेला आहे आणि पॅन तापलेला आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये तेल टाकूया. तेल तुमच्या गरजेनुसार टाका, किती तुमचं चिकन असेल त्यानुसार तुम्ही तेल टाका. तर इथे मी तेल टाकलेलं आहे. तेल आता तापलेलं आहे. तर हा अख्खा मोठा कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, तो आता मी ह्याच्यामध्ये टाकते. तो आता लाल होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. तर बघू शकता आता आपला कांदा इथे लाल झालेला आहे, हे बघा. आणि आता आपण त्याच्यामध्ये चिकनला मसाले लावून ठेवलेले आहे ते आता आपण ह्याच्यामध्ये टाकायचे. ते आता तेलामध्ये फ्राय करायचे चिकन आपल्याला. तर आता आपलं हे चिकन मी तेलामध्ये फ्राय केलेलं आहे. बघा, हे सगळे मसाले मिक्स झालं आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये पाणी नाही टाकायचं आहे याच्यावरच, कारण आपण ह्याच्यामध्ये दही टाकलेलं आहे त्यामुळे पाणी सुटणारच आहे त्याला. आणि आपल्याला काय त्याची रस्सा ग्रेव्ही नाही बनवायची, त्याच्यामुळे आता याला झाकण लावून आपण त्याला शिजून देऊया. मंडळी, आता आपण बघूया आपलं चिकन शिजलंय का. हां, आता आपलं चिकन चांगलं शिजलेलं आहे बघा. चिकन आपलं चांगलं शिजलेलं आहे. तर मंडळी, आता आपलं green chicken तयार आहे. तर हे तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. आणि एकदी एकदम सोपी रेसिपी आहे, कमी साहित्यामध्ये, तर नक्की ट्राय करा. ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट्समध्ये सांगा मला. तर आपलं green chicken रेडी.
हे बघा, नाचणीची भाकरी, भात, कांदा, लिंबू, चिकनचा रस्सा आणि आपलं green chicken. तर हे विचारांचं ताट तयार आहे. तर आता मी त्यांना टेस्टसाठी देते. कसं झालंय सांगा, कसं झालंय?
छान झालं.
छान झालंय. रस्सा कसा झालाय?
हे पण छान.
चांगला झालाय. green chicken कसं झालंय? टेस्ट कशी वाटते?
चांगलं आहे.
हां, चांगलं झालंय. तर मंडळी हे बघा, सगळे जेवायला बसलेले आहेत आणि green chicken विचारांना आवडलेलं आहे, छान झालेलं आहे आणि टेस्ट पण छान आहे. आणि तुम्ही ते भाकरी आणि चपातीबरोबर खाऊ शकता. तर ही रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. तर आजचा video तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. चला आता आम्ही आता मी पण जेवायला बसते, तर तुम्ही पण या सगळ्यांनी जेवायला. तर परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.